नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MAHATRANSCO Finance आणि Accounts या विभागातल्या वेगवेगळ्या पदांसाठी जसं की lower divisional clerk, upper divisional clerk, DY manager आणि मॅनेजर या पदांसाठीची जी परीक्षा होणार आहे त्यासाठीची online full length test series आपण या ठिकाणी लॉन्च केलेली आहे, ज्या माध्यमातून परिपूर्ण 150 गुणांची तयारी आपली याद्वारे होणार आहे. तर यासाठीचे ॲडमिशन सुरू झालेले आहे, त्यासाठीचा हा व्हिडिओ आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपली जी परीक्षा होणार आहे ज्यामध्ये 130 प्रश्न 150 गुणांसाठी विचारण्यात येणार आहेत आणि professional knowledge या विषयावर 50 प्रश्न 110 गुणांसाठी, जनरल ॲप्टिट्यूडमध्ये 3 सेक्शन आहेत, रिझनिंगचे 40 प्रश्न 20 मार्कांसाठी, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडचे 20 प्रश्न 10 मार्कांसाठी आणि मराठी लँग्वेजचे प्रश्न 20 प्रश्न हे 10 मार्कांसाठी विचारण्यात येणार आहेत. आणि एकूण तुम्हाला कालावधी दिलेला आहे 120 मिनिटं म्हणजे 2 तास आणि याला 1/4 एवढी निगेटिव्ह मार्किंग आहे. तर यासाठी विद्यार्थी मित्रांनो, आपण एक सर्वसमावेशक ऑनलाईन फुल लेंथ आणि कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट त्या ठिकाणी सुरू केलेली आहे, जी की उद्यापासून म्हणजेच 16 मे 2025 पासून संध्याकाळी ठीक 6 वाजता सुरू होणार आहे. MAHATRANSCO Finance आणि accounts online full length test series आहे मित्रांनो. इंग्रजी आणि मराठी दोन्ही माध्यम या ठिकाणी असणार आहेत. प्रत्येक प्रश्न हा इंग्रजीमध्ये सुद्धा असेल आणि तोच प्रश्न मराठीमध्ये सुद्धा असेल, अर्थात मराठी भाषा आणि व्याकरण याचे प्रश्न हे मराठीमध्येच असतील. तर 150 गुणांची परिपूर्ण तयारी आहे. professional knowledge 50 प्रश्न, रिझनिंग 40 प्रश्न, क्वांट 20 प्रश्न आणि मराठी लँग्वेज 20 प्रश्न. तर आपली जी टीम आहे याच्यामध्ये आपण या ठिकाणी बघू शकता निखिल सर आहेत, जे की पूर्णतः रिझनिंग आणि क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड या ठिकाणी तुम्हाला त्याचे प्रश्न असणार आहेत. यासोबतच त्याचे व्हिडिओ एक्सप्लेनेशनसुद्धा असणार आहे. लक्ष्मण चौधरी सर आहे परिपूर्ण मराठी भाषा आणि व्याकरणासाठी आणि बाकी प्रोफेशनल नॉलेजची धुरा ही माझ्याकडे असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या टेस्ट सिरीजचा टाइम टेबल इथे आपण बघू शकता. एकूण 10 टेस्ट आपण या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. 16 मे 2025, त्याच्यानंतर 21 मे, 26 मे, 31 मे, 5 जून, 10 जून, 15 जून, 20 जून, 25 जून आणि 30 जून. म्हणजे प्रत्येक टेस्टमध्ये आपण साधारणतः 5 दिवसांचा गॅप त्या ठिकाणी ठेवलेला आहे, जेणेकरून त्या 5 दिवसामध्ये आपल्याला जो काही आपला स्टडी अजून व्हायचा बाकी आहे तो आपण या माध्यमातून पूर्ण करू शकतो आणि जी काही आपली नेक्स्ट टेस्ट असणार आहे त्याच्यामध्ये आपला स्कोअर या अभ्यासाच्या माध्यमातून मॅक्सिमाइज करू शकतो. तर ज्या टेस्ट आहे या टेस्ट त्या त्या दिवशी दररोज संध्याकाळी 6 वाजता त्या ठिकाणी आपल्या ॲपवर पब्लिश होतील.
ह्या टेस्ट तुम्ही तुमच्या वेळेप्रमाणे केव्हाही सोडवू शकता. असं नाही की जेव्हा ज्या दिवशी पब्लिश झाली त्याच दिवशी सॉल्व्ह करू शकता, असं नाही, तर तुमच्या वेळेप्रमाणे केव्हाही 6 महिन्यापर्यंत केव्हाही तुम्ही ती टेस्ट सॉल्व्ह करू शकता. ओके, यासोबतच विद्यार्थी मित्रांनो, टेस्ट सिरीजची जर वैशिष्ट्ये आपण बघितली तर सगळ्यात महत्त्वाचं की संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित ही कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट असणार आहे. परिपूर्ण IBPS पॅटर्नप्रमाणे दर्जेदार प्रश्नांची मांडणी या माध्यमातून होणार आहे. म्हणजेच या ठिकाणी IBPS pattern असल्यामुळे 5 ऑप्शन त्या ठिकाणी दिले जातात, म्हणून आपण सुद्धा या टेस्टमध्ये 5 ऑप्शन त्या ठिकाणी दिलेले आहे. टोटल टेस्टची संख्या 10 आहेत आणि प्रत्येक टेस्टमध्ये संपूर्ण विषयावर आधारित 130 प्रश्नांचा समावेश आहे. अशा पद्धतीने 10 टेस्ट मिळून तुम्हाला 1300 प्रश्न या ठिकाणी सॉल्व्ह करायला मिळतील विथ व्हिडिओ एक्सप्लेनेशन. यासोबतच ज्या काही टेस्ट आहे त्या टेस्टची PDF सुद्धा डाउनलोड करण्यासाठी आणि त्याची प्रिंट घेण्यासाठी किंवा झेरॉक्स करण्यासाठी उपलब्ध असणार आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, टेस्ट संपल्यानंतर प्रत्येक टेस्टचं व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून सविस्तर विश्लेषण सुद्धा करून घेण्यात येणार आहे. यासोबतच विद्यार्थ्यांनी टेस्ट सॉल्व्ह केल्यानंतर त्यांना जे काही सेक्शनल मार्क्स आहेत, ओके, यासोबतच त्यांची ओव्हरऑल जी काही रँक आहे ती रँकसुद्धा या माध्यमातून तुम्हाला कळणार आहे. आणि टेस्टची जी काही अटेम्प्ट आहे, हा टेस्टचा अटेम्प्ट आपण अनलिमिटेड ठेवलेला आहे, म्हणजे तुम्ही एक टेस्ट कितीही वेळा त्या ठिकाणी सॉल्व्ह करू शकता. ओके, यासोबतच विद्यार्थी मित्रांनो, टेस्ट कशी जॉईन करायची आहे ते तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तत्पूर्वी फीस या ठिकाणी बघा, फक्त 750 रुपये फीस या ठिकाणी ठेवलेली आहे. ओके, या माध्यमातून सर्व समावेश अशी आपली तयारी होणार आहे. आणि याच्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी launching offer, test launching offer आपण या ठिकाणी ठेवलेली आहे. ओके, 20% ऑफ याच्यावर असणार आहे. तर 2 दिवसांसाठी म्हणजेच उद्या आणि परवा या 2 दिवसामध्ये 20%ची ऑफर तुम्ही त्या ठिकाणी अवेल करू शकता. याच्यासाठीचा कूपन कोड तुम्ही या ठिकाणी यूज करायचा आहे, तो म्हणजे test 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 20 test 20. Okay, मध्ये कसल्याही प्रकारचा स्पेस नाही आहे. टेस्ट 20 हा कूपन त्या ठिकाणी अप्लाय करायचा आहे. डिस्काउंट कूपन कोड आहे हा, 20% तुम्हाला त्या ठिकाणी डिस्काउंट कूपन कोड मिळेल. यासोबतच विद्यार्थी मित्रांनो, जे बॅचचे विद्यार्थी आहेत तर बॅचच्या विद्यार्थ्यांना आपण ऑलरेडी professional knowledge ह्या विषयाच्या 20 टेस्ट त्या ठिकाणी मोफत दिलेल्या आहेत. ओके, ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन केलेल्या ज्या विद्यार्थ्यांना ही comprehensive full length online test join करायची असेल तर त्यांच्यासाठी आपण स्पेशल ऑफर या ठिकाणी ठेवलेली आहे, ती म्हणजे 50% डिस्काउंटची. तर बॅचच्या विद्यार्थ्यांनी जो कूपन कोड यूज करायचा आहे तो आहे मित्रांनो test 50, TEST50. हा कूपन कोड फक्त आणि फक्त बॅचच्या स्टुडंटसाठी आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. आणि जे विद्यार्थी न्यू आहेत त्या विद्यार्थ्यांनी टेस्ट 20 हा कूपन कोड त्या ठिकाणी वापरायचा आहे. ओके, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ह्या ज्या ज्या काही टेस्ट आहेत, ह्या टेस्ट ज्या आहेत ज्या ऑलरेडी आपण 20 टेस्ट प्रोफेशनल नॉलेजच्या अपलोड केलेल्या आहेत, त्याच्या व्यतिरिक्तच्या ह्या टेस्ट असणार आहेत. तर टेस्ट जॉईन करण्यासाठी आपण काय करायचं आहे, हे आपलं ॲप आहे, ॲपचा इंटरफेस आहे हा. ज्या विद्यार्थ्यांनी ॲप डाउनलोड केलेलं नसेल त्यांनी Pravin Kad Classes या नावाचं ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्या किंवा त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. ॲप डाउनलोड केल्यानंतर, रजिस्ट्रेशन केल्यानंतर जेव्हा तुम्ही लॉग इन करता तेव्हा तुम्हाला अशा पद्धतीचा हा इंटरफेस दिसेल आणि त्याच्यामध्ये टेस्ट सिरीज हा ऑप्शन त्या ठिकाणी तुम्हाला दिसेल. त्याच्यावर क्लिक करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीची विंडो त्या ठिकाणी ओपन झालेली दिसेल, Mahatransco finance and account full length comprehensive test series. मग याच्यामध्ये तुम्ही बाय नाऊला क्लिक करायचं आहे. बाय नाऊला क्लिक केल्यानंतर तुम्हाला अप्लाय कुपन असा ऑप्शन त्या ठिकाणी दिसेल आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर बॅचच्या विद्यार्थ्यांनी टेस्ट 50 हा कूपन कोड टाकायचा आहे, त्यांना 50% ऑफ मिळेल. आणि जे विद्यार्थी नवीन आहेत तर त्यांच्यासाठी सुद्धा ऑफर आहे टेस्ट 20 20%ची. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही ही टेस्ट त्या ठिकाणी जॉईन करू शकता. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना professional knowledge finance आणि अकाउंट्स या विषयाची लेक्चर्सची बॅच किंवा कंटेंटची बॅच घ्यायची असेल तर त्यांच्यासाठी 3 महिने व्हॅलिडिटीची बॅच अतिशय माफक फीमध्ये म्हणजेच केवळ 1500 रुपयामध्ये आपल्या ॲपवर उपलब्ध आहे. यामध्ये 200 प्लस व्हिडिओ लेक्चर, PDFच्या नोट्स आणि प्रोफेशनल नॉलेजच्या टेस्ट 20 टेस्ट फ्री असणार आहे. तसेच ऑल सब्जेक्टची बॅच घ्यायची असेल तर ती सुद्धा अवेलेबल आहे, ज्यामध्ये प्रोफेशनल नॉलेज, क्वांट, रिजनिंग आणि मराठी ग्रामर हे सगळे विषय आपले कव्हर होतील. फी याची 2999 रुपये आहे. तसेच 8 महिने व्हॅलिडिटीची प्रोफेशनल नॉलेज या विषयाची बॅच आहे, जी तुम्हाला 2400 रुपयामध्ये उपलब्ध आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आजचा हा व्हिडिओ आपल्या टेस्टच्या संदर्भात होता. शेवटी जाता जाता पुस्तकाच्या संदर्भात ज्यांना प्रोफेशनल नॉलेज वित्त आणि लेखासेवा हे पुस्तक पाहिजे असेल, ते थिअरीचं बुक आहे, तर त्यांनी फ्युचर पब्लिकेशन पुणे यांच्याशी कॉन्टॅक्ट करायचा आहे. 9130332055 या नंबरला व्हॉट्सअप करून तुम्ही हे पुस्तक मागवू शकता. पुस्तकाची MRP 560 रुपये आहे. याच्यावर 40% डिस्काउंट तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल आणि घरपोच पुस्तक 395 रुपयाला त्या ठिकाणी तुम्हाला मिळेल फ्युचर पब्लिकेशनकडून तुम्ही पुस्तक मागवल्यावर. ओके, तर ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, I hope की तुम्हाला या ठिकाणी टेस्टच्या संदर्भात माहिती झालेली असेलच. तर इथे आपण थांबूयात. ओके सर, तर इथे आपण थांबूयात. Thank you.